अनेकदा आपण पाहिलंय की जेव्हा एखादा चोर पकडला जातो तेव्हा असं दिसतं की चोरीचे पैसे वापरून तो खूप ऐशो आरामात जगतो आणि त्याने अनेक अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च केले असावेत. पण कधी कधी अशा घटना समोर येतात की ज्या बरोबर आणि चूक यातील रेषा पुसट करतात. अशीच एक घटना आता समोर आली आहे. चोराला त्याच्या चोरीबद्दल शिक्षा ठोठवायची का की आरोपीच्या पैशानं तो करत असलेल्या कामाबद्दल त्याची प्रशंसा करायची हेच समजत नाही. कर्नाटकातील कलबुर्गी येथून एक अजब घटना समोर आली आहे. अशोकनगर पोलिसांनी एका चोराला अटक केली, ज्याचं नाव शिवप्रसाद आहे. असं म्हटलं जातं की पकडलेला चोर हा मोठा चोर आहेच, पण तो एक धार्मिक व्यक्ती देखील आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार शिवप्रसादवर चोरीचे दोनशे साठहून अधिक गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर बरेच गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, परंतु तो इतर चोरांपेक्षा वेगळा आहे, कारण त्याची पैसे वापरण्याची पद्धत ही जराशी वेगळी आहे. त्याने चोरीच्या पैशाचा वापर मंदिरांमध्ये भंडारा आयोजित करण्यासाठी, रुग्णालयांमध्ये रुग्णांपर्यंत अन्न पोहोचवण्यासाठी आणि धार्मिक संस्थांना लाखो रुपये दान करण्यासाठी केलाय. अशा चांगल्या कर्मामुळे त्याचं पाप धुतलं जाईल असा त्याचा विश्वास होता. या संदर्भात कलबुर्गी पोलीस आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार तो मोठ्या घरांना टार्गेट करायचा आणि नंतर त्याला मिळालेल्या पैशातून आणि दागिन्यांमधून गरिबांना जेवण द्यायचा आणि मंदिरामध्ये भंडाऱ्याचं आयोजन करायचा. शिवप्रसादची चोरी करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. प्रत्येक चोरीपूर्वी तो बोटांचे ठसे राहू नयेत म्हणून त्याच्या बोटांवर फेविक्विक किंवा फेविकॉल लावतो. अशा हुशारीमुळे तो वर्षानुवर्ष पकडला गेला नाही. त्याच्याकडून चारशे बारा ग्रॅम सोनं आणि तीस लाखांची संपत्ती नुकतीच जप्त करण्यात आली आहे. त्याने एका मोठ्या मंदिराला पाच लाख रुपये दान केले आणि भंडाऱ्याचं आयोजन करून त्यामध्ये हजारो लोकांना जेवण दिलं होतं. चोरांच्या या चांगल्या कामामुळे काही लोक त्याचं भरभरून कौतुक करतायत. अर्थातच एका चोराने लोकांचं मन जिंकल्याचा अजबच प्रकार पाहायला मिळतोय.